जरी त्यांचं नाव धैर्यशील असलं तरी त्यांचं धैर्य अजून एवढं मजबूत नाही. रामदास आठवले यांची धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर टीका. रणजितसिंग नाईक निंबाळकर हे अत्यंत मजबूत नेते आहेत आणि दुसऱ्या बाजूला धैर्यशील मोहिते सुद्धा उभे आहेत. जरी त्यांचं नाव धैर्यशील असलं तर त्यांचं धैर्य एवढं मजबूत नाही, कारण मी त्यांच्यासोबत नाही. वास्तविक तो निर्णय विजयदादांनी घ्यायला नको होता, अशी टीका केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी माढा तालुक्यातील कुर्डुवाडी येथे महायुतीचे उमेदवार रणजितसिंग नाईक निंबाळकर यांच्या सभेत बोलताना धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर टीका केली आहे.
अत्यंत मजबूत असणारे नेते आहेत. दुसऱ्या बाजूला धैर्यशील सुद्धा उभे आहेत. पण जरी त्यांचं नाव धैर्यशील असलं तरी त्यांचं धैर्य तेवढं मजबूत नाही, कारण मी त्यांच्यासोबत नाही आहे. वास्तविक तो निर्णय विजयदादांनी घ्यायला नको. विजयदादांनी इकडेच राहायला पाहिजे होतं. एखादं तिकीट नाही मिळालं तरी पुढे काहीतरी मिळालं असतं. धैर्यशील यांना काहीतरी देता आलं असतं आपल्याला. परंतु पवार साहेबांच्या बरोबर आपण गेला. पवार साहेबांच्या बद्दल आम्हाला आदर आहे. पवार साहेबांच्या मुळेच मी दोन वेळेला या ठिकाणचा खासदार होतो. महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये मी मंत्री होतो तो पवार साहेबांच्या मुळं. पण ही गोष्ट खरी आहे, एकोणीसशे नव्वदच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाने पाठिंबा दिला नसता तर या ठिकाणी काँग्रेसचं सरकार येत नव्हतं. त्यावेळेला काँग्रेस पक्षाचे एकशे एक्केचाळीस जागा जागा निवडून आल्या होत्या. जर रिपब्लिकन पक्षाने माझ्या पक्षाने जर पाठिंबा दिला नसता तर शंभर पेक्षा जास्त जागा काँग्रेस आल्या नसत्या.